पश्चिम विदर्भातील नागपूर, वर्धा, अमरावती येथील नागपुरी संत्री जगभरात प्रसिद्ध आहे. यंदा मात्र संत्र्याचे बऱ्यापैकी उत्पादन झाल्याने बाजारात आवक वाढून संत्र्याचे भाव कोसळले आहेत. त्यामुळे संत्रा उत्पादक शेतकरी हिरमुसले आहेत. यंदा शेतकऱ्यांचे उत्पादन प्रचंड वाढले आहे. त्यामुळे शेतकरी एकीकडे आनंदात असताना दुसरीकडे त्यांना हवा तसा फायदा मिळत नसल्याने ते नाराजही झाले आहेत. नागपूरची संत्री आंबट गोड चवीमुळे जगभरात प्रसिद्ध आहे. यंदा फळबागात संत्री लवकर रंगात न आल्याने डिसेंबर पर्यंत झाडावर राहिली. पर्यायी उत्पादन प्रचंड वाढले. संत्री बाजारात जास्त आल्याने स्वस्त झाली आहे. त्यामुळे ग्राहकांना स्वस्तात संत्री मिळत आहे. शेतकऱ्यांना हवा तसा लाभ मिळत नसला तरी उत्पादन मोठ्या प्रमाणात झाल्याने काही प्रमाणात फायदा होत आहे असे संत्र व्यावसायिकांनी म्हटले आहे. Nitin Durbule, the Sting Operation News, Paratwada.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.